सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शेरसाट हे माझे चांगले मित्र आहेत परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत मंत्रिमंडळामध्ये दोन हजार एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे त्यांनी ही गोष्ट ज्यावेळा घडली असते त्याला वाट त्यांना वाटलं असेल त्यावेळा त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं हे खरं आहे की अनेक दिवस ज्या कोल्हापूर ज्या जनतेला पाणी मिळत नाही हे अनेक वेळा ऐकूनचं बरं वाटत ते मागासवर्गीयांचे पैसे जणताचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात शेवटी अजितदादा का अजित हा काय आकाशात पैसे आणणार नाही अजितदादानी कर्जमाफी करणारच नाही असं काय म्हटलेलं नाही आज मी आम्ही करणार नाही आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार योग्य वेळेला एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या महिन्यांना आम्ही द्यायला ना? की एक भावना म्हणून नेत्याची तुमचं म्हणणं काय की मुख्यमंत्री व्हावं की ना व्हावं प्रत्येक कार्यकर्त्याला आपला नेता सर्वोच्च स्तरी जावा असं वाटत प्राप्त परिस्थितीत आता काय आहे आपण आता पुढच्या निवडणुकीच्या वेळेला आमचा नेता मुख्यमंत्री व्हावा ही भावना कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह यावा म्हणून आपण हे नेते बोलत असतात आणि मग ज्यावेळी वस्तुस्थिती खरी ज्यावेळी होईल त्याच वेळा ते प्रत्यक्षात घेणार आहे संजय शिरसाट यांनी थेट अजितदादांवर निशाणा साधण्याचा प्रयत्न केला किंवा शकुली बाबांची उपमा त्यांना देण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा उल्लेख केलेला आहे कसं बघता या नाही खरं हे चुकीचं आहे आता सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शेसाटे माझे चांगले मित्र आहेत परंतु ते नव्यानं मंत्री झालेले आहेत मंत्रिमंडळामध्ये दोन एकोणीस वीस वर्ष मी मंत्री आहे त्यांनी ही गोष्ट ज्यावेळा घडली असते त्याला त्यांना वाटलं असेल त्यावेळेला त्यांनी वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन बसायला पाहिजे होतं वस्तुस्थिती समजावून घ्यायला पाहिजे होती आणि त्यांचं समाधान नाही झालं असलं तर मग ते मुख्यमंत्र्यांना भेटू शकले असते परंतु तात्काळ माहिती न घेता माध्यमांपुढे येणं आणि आपल्याच एका ज्येष्ठ नेत्याला अशी उपमा देणं हे अतिशय आयोग्य आहे वास्तविक मी अनेक वेळा बघितलेला आहे ज्या ज्या वेळा शासन एखादं योजना हे करतं त्या त्यावेळा एस सी जे लाभार्थी असतात ते संजय गांधी इंदरा असतील किंवा सगळ्याच योजनांची तर ते मागासवर्गीयांचे यांचे पैसे देवतांचे पैसे हे सामाजिक न्याय विभागातूनच देतात आदिवासी लाभार्थ्यांचे पैसे हे आदिवासी विभागामार्फतच दिले जातात दादा हा काय आकाशात पैसे आणणार नाही किंवा हे पैसे काय अजितदादानी घरी नेलेले नाही हे शेवटी सगळ्यांनी मिळून विशेषतः त्यांचे नेते एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही मुख्यमंत्री आणखी बोलणार सुरू झाले आणि एकत्रित त्याचा आवाज इतका मोठा आहे की दर महिना पैसे देताना ओढाचा होती हे साजिक आहे या वेळेस आपण एप्रिलचे पैसे मेच्या पहिल्या दुसऱ्या तारखेला आले आणि त्यामुळे आपण आपन सगळ्यांनी मिळून दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी हे जर पैसे वापरले असतील तर यामध्ये अशा उपमाना वापरणे बरोबर नाही मी खरोखर संजय शिरसाट साहेबांना एक मित्र आणि जे विरोधी आहेत ते फार कमी संख्येत झालेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की बाबा आपली विकासाची कामं होणार नाहीत आपली सत्ता नसल्यामुळे आपण लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या मतदार त्या पूर्ण करणार नाहीत त्यामुळे अनेक जण आता सत्तारूढ पक्षामध्ये अनेक जे आमची युतीचे पक्ष द्यायला लागलेले आहेत आता बावनकुळे साहेब काय मला ना माहिती नाही परंतु विरोधी पक्षाचे आता लोक घेण्यामध्ये आमचं चढावट आलेली एक तर पण संजय शिरसाट यांनी अजितदा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं मध्ये संजय गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी एक मुख्यमंत्र्यांच्या बद्दल किंवा गृह खात्यावर टीका करणारं वक्तव्य केलं तरी शिंदेगड या सगळ्यामध्ये उघडपणे सगळ्या नाराजी व्यक्त करताना अशा पद्धतीने काय त्यांच्या नाराजीचं कारण वाटते कारण अजूनही आग्रह अस उल्लेख केला जातो की महाराष्ट्राच्या जा मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा उल्लेख वारंवार आ, शिंदे का गटाकडून आणि असं असताना दोन्ही महत्वाच्या नेत्यांवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले भक्कम बहुमत आता आहे माझ्या माझ्या दृष्टीने तिन्ही नेते मोठ्या मनाचे आहेत एकनाथ शिंदे साहेब अधिक मोठ्या मनाचे आहेत त्यांच्या मनामध्ये कल्पना असेल असं नाही परंतु मग शिरसाट साहेबांच्या बोललो तर संजय जायकवाड आमदारांच्या बद्दलसुद्धा जा त्यांनी विषयी त्याचा खुलासा केला होता मी बुलढाण्याच्या पोलिसांसाठी बोलू मी राज्याच्या पोलिसांसाठी बोलू नये तरी सुद्धा थोडं एकनाथ शिंदे साहेबांनी महायुती हे अशा पद्धतीने चांगलं काम विकास करते शेवटी आपलं सर्वात ध्येय काय असलं पाहिजे राज्यात एवढं भरभक्कम बहुमत दोनशे सत्तीस म्हणजे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर पहिल्यांदा इतकं बहुमत प्रचंड मिळालं तर लोकांची कामं करणं विकासाची कामं करणं त्याला प्राधान्य देण्याची आवश्यकता हे काय नाराजी नाट्य काही लपून राहिलेलं नाही शंभूराज जो पर्यटन महोत्सव घेतला होता कोण मंत्री किंवा अजितदादा त्या ठिकाणी गेले नाही आणि राष्ट्रवादीने जो मुंबईमध्ये कार्यक्रम घेतला होता त्याला शिवसेनेचे कोण आले नाही एकनाथ शिंदे देखील आलेले नाही मुख्यमंत्री त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः उपस्थित होते त्यांनी सांगितले किंवा इथं जे मुख्यमंत्री आहेत माझी जे हयात आहेत त्यांनी ते यायला पाहिजे होतं हा काय पक्षीय कार्यक्रम नव्हता हो पासष्ट वर्षाचा गौरवशाली महाराष्ट्राचा गौरव करणारा कार्यक्रम होता आता शिंदेसाहेबांची नेमकी काय अडचण होती आम्हाला काय माहिती नाही परंतु ते दरे आपल्या कामात होते त्यांनी जसं आमच्या पक्षाला कळलं होतं असं कळत आता पर्यटन महोत्सवाला आता, आता अजितदादा पवार म्हणजे जाण्याचे मुख्यमंत्री गेले त्याचे काही जे कार्यक्रम असतील काल आमच्या आमदार संग्राम जगतापांचे वडिलां निधन झालं होतं त्यांना भेटण्यासाठी ते काल ऐला नगरला गेले होते त्यामुळे की त्या ते आलेत असतील तर एकूणच कालचा खूप कालचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांना सरकारला चालला होता खूप चांगला झाला म्हणजे अनेक दिग्गज मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गैरजा राहायचं पाहायला मिळतं कुठेतरी निमंत्रण दिलं गेलेलं नाही आहे की ते स्वतःहून या ठिकाणी काय नाही का माहीत होतं नाही सगळ्यांना निमंत्रण दिली होती माझ्या माहितीप्रमाणे आता एकनाथ शिंदेसाहेबच का मला माहिती ते आता विरोधी पक्षात असल्यामुळं ते येण्याची अपेक्षा आम्हालाही नव्हती कारण त्यांनी येणं म्हणजे आमच्या म्हणजे त्यांची जी महाविकास आघाडी आहे त्यात थोडीशी दुपळी झाल्यावर झाला असता असं ठरवून त्यांनी केलं असतं महाविकास आघाडीचे नेते विनायक मुंडे राऊत यांनी अजित पवारांना पुढे ऑफर दिली आहे की तुम्ही महाविकास आघाडी सोबत या आणि मुख्यमंत्री पदाचं स्वप्न आहे की तुमचं पूर्ण करा आता ते कसं फोट होणार ठीक आहे ते वृद्धानी काय बोला हा प्रश्न वेगळा आहे हे बघा तुम्हाला घ्या आता अजित पवार हे कधी बसून राजकारणात माहिती मला ते पहिले खासदार होते त्यांचे आता ट्विटर आहे मला वाटतं आठ का नऊ वेळा ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले साधे काय एखाद्या माणसाची महत्वाकांक्षा त्यांना व्यक्त करणं ते काय अयोग्य असं मला नाही वाटत ते प्रत्यक्षात आणि जनतेचं काम आहे ते आता वास्तविक ते म्हणाले किंवा मला मानात मुख्यमंत्री व्हायला होत मी झालो नाही याचा अर्थ तुम्ही उत्सर्ग थोडंसं वाक्य आहे तर पण संजय राऊतांनी देखील आज एक दावा केला आहे की भाजप शिंदेगड देखील काही दिवसामध्ये फोडेल आणि अजितदाची राष्ट्रवादी आहे त्यांना देखील पुढच्या काही दिवसामध्ये त्यांचे काही आमदार भाजप फोडणार आहे असा एक दावा त्यांनी आज लोक केलाय दावा केलाय त्यांनी स्थिती आहे वस्तुस्थिती नाही आमदार कसे पुढतील असतात सत्तेचा असताना ती वस्तुस्थिती नाही तर आता एक आहे की काँग्रेस असेल राष्ट्रवादी आमचा पवारसाहेबांचा पक्ष असेल किंवा शिवसेना असेल यामध्ये लोक आता थोडेसे सत्ता नसल्यामुळे हवालदिल झालेली आहे असं वाटत आहे प्रदेशाध्यक्ष भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची ऑडिओ क्लिक आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणते की काँग्रेसचे आता नेते ते फोडायला सुरुवात करा मी सांगितलं मी तुम्हाला लोक नाराज आहेत त्याचा फायदा घ्या आपण त्यांनी काय करताना सांगितलेला आहे चंद्रगडच्या केलं कुठेतरी हात झटकण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं त्यांनी हे वक्तव्य केलं होतं त्यावरून मुख्यमंत्री असं मानले की अजितदादानी कर्जमाफी करणारच नाही असं का म्हटलेलं नाही आज मी आम्ही करणार नाही आता माझ्या मते योग्य वेळेला कर्जमाफी होणार योग्य वेळेला एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या आम्ही द्यायला पण यावरूनच विरोधक आता टीका करत आहेत परवासुद्दीन पाटलांनी देखील म्हटलं की या सगळ्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकार बरखास्त तुम्हाला जर निवडणुकीची वाट तुम्ही बघत असाल कर्जमाफी करायचं तर सरकार बरखास्त करा कर्जमाफ पण त्या त्याआधी कर्जमाफी करा परत निवडणूक करा आता विरोधकांनी काय बोलायचं तर काय बोलण्यासाठी काय त्याच्याकडे आता पाच वर्षे बोलण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा व्यवसाय झालेला आता या लाडक्या पेढी असा झटका दिलेला आहे त्याला स्वप्नासार लाक्या पिढी आहे त्यामुळं त्यांनी काही काळजी करणार दिली आम्ही आमचं पाच वर्षामध्ये जे आश्वासन दिले पूर्ण करायला समर्थ आहोत म्हणजे त्यामध्ये किती त्यांच्यामध्ये चीट तयार झाले किंवा एवढा मोठा बहुमत या सगळ्या लाडक्या बहिणी दिल्यामुळे आता पंधराशे रुपये तर आहे आम्ही देतेच त्यात का आम्ही बदल केले नाही एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत योग्य वेळ आम्ही देऊ पालकमंत्री पदाचं तिला स्वप्न आहे की नाही आम्ही शाळ येऊन गेले मुख्यमंत्री आलमट्टी धरणाची उंची वाढावी यासाठी खरं तर कर्नाटक राज्यामध्ये जे सरकार आहे खूप मोठ्या प्रमाणावरती फौज आहे ती केंद्र सरकारकडे उभी करताना पाहायला मिळते त्यामुळे आहेत वकिलांची फौज आहे महाराष्ट्र सरकार नेमकं काय पावलं उचललं कारण सर्वाधिक धोका हा सांगेल बोला नेमकं अजून त्यांनी कारवाई सुरू केली नाही अजून अजूनही स्थगिती आहे सर्वांची आपल्या केंद्र सरकारची ज्या वेळा ते जातील तशी आम्ही वकिलांची फोन घेऊन जाऊ म्हणजे आलमट्टीची उंची वाढवू नये हा आमचा सांगली कोल्हापूर या सगळ्या जनतेची मागणी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगितलेलं आहे त्याला सगळी प्रतिनिधी कल्पना राज्य सरकारकडून केंद्र सरकारला या संदर्भातला काही पत्रव्यवहार केलेला आपण के केल्यामुळे ते स्थगिती मिळालेली आहे ज्यावेळेला आलमट्टीची उंची वाढवण्याचा त्यांना आपल्या डब्ल्यू आर आयने परवानगी दिली त्याच वेळेला आम्ही ही गोष्ट निर्देश आल्यानंतर त्यावेळेस स्थगित दिलेली आहे त्यामुळे स्थगित अजून उठलेली नाही माझ्या माहिती सर शहराशी संबंधित पंचगंगा नदी वाहते मात्र कोल्हापुरात वारंवार तांत्रिक कारणामुळे पाणीपुरवठा सगळा विस्कळीत होताना दिसतोय थेट पाईपलाईनच्या सगळ्या योजनेमध्ये गोंधळ दिसतोय नाही ठिकाणी पाईप लिकेज देखील झालेले आहे वर्षानुवर्ष ते सापडत नाही की अनेक दिवस या कोल्हापूर शहरातल्या जनतेला पाणी मिळत नाही हे अनेक वेळा ऐकून वाटत अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा